नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या चालू आहे ते म्हणजे राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन. तर तीन मार्च रोजीपासूनच अर्थसंकल्पीय अधिवेशन हे राज्याचं सुरू झालेलं आहे. तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये म्हणजे उद्या आहे दहा मार्च दोन हजार पंचवीस, तर या दहा मार्च रोजी राज्याच्या अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहे. तर या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी बांधवांसाठी कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेतले जातील याचबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यामध्ये चार ते पाच निर्णय असे घेतले जाणार आहे शेतकरी बांधवांसाठी की जे काही महत्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण असे ठरणार आहे. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये पहिली जी योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर या निधीचा जो सहावा हप्ता आपण सर्व शेतकरी बांधव म्हणजे राज्यातील नव्वद लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव जे आहेत की ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की उद्याच्या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये या नमोच्या नमो महासन्मान निधी योजना जी आहे तिच्या अर्थ तिच्या निधीमध्ये वाढ करण्यात येणार असून दहा मार्च नंतर आपल्या शेतकरी बांधवांना नमोचा सहावा हप्ता हा वितरित केला जाईल. यामध्ये जे शेतकरी बांधव पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यासाठी पात्र होते ते सर्व लाभार्थी हे नमोच्या सहाव्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, कर्जमाफी. शेतकरी बांधवांची कर्जमाफी जर झाली म्हणजेच उद्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही कर्जमाफीची घोषणा करण्यात आली तर त्यामध्ये तुम्हाला म्हणजे दोन हजार चौदा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे काही शेतकरी बांधव आहेत की ते थकीत कर्जदार आहेत आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमधील शेतकरी म्हणजे या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या दोन योजना राबवण्यात आल्या होत्या. परंतु यामध्ये सुद्धा पात्र असून सुद्धा काही शेतकरी बांधवांना कर्जमाफीचा लाभ हा भेटलेला नाही. तर यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेमध्ये एकूण साडेसहा कोटी म्हणजे एकूण साडेसहा लाख शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना पात्र असून सुद्धा कर्जमाफीचा लाभ हा भेटलेला नाही. तर त्या शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी असेल. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफीमध्ये सुद्धा आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी ही बाकी आहे. म्हणजे पात्र शेतकरी असून सुद्धा, पात्र झालेले असून सुद्धा त्यांना लाभ भेटलेला नाही. तर त्या सर्व शेतकरी बांधवांना सुद्धा या कर्जमाफीमध्ये म्हणजे जर उद्या कर्जमाफीची घोषणा करण्यात आली तर यामध्ये त्यांना सुद्धा लाभ हा देण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, दोन हजार एकोणावीस ते दोन हजार पंचवीस हा जो कालावधी आहे तर या कालावधीमध्ये ज्या शेतकरी बांधवांनी कर्ज घेतलेलं आहे पीक कर्ज, परंतु ते भरलेलं नाही म्हणजे ते थकीत आहे, तर अशाही सर्व शेतकरी बांधवांची कर्जमाफीही केली जाईल. फक्त तुम्हाला थकीत कर्जदार असायला हवे, म्हणजे तुम्ही जर थकीत कर्जदार असेल तर हे कर्ज तुमचं माफ होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, नुकसान भरपाई जी आहे तर ती नुकसान भरपाई म्हणजे पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई काही प्रमाणामध्ये जमा झाली होती, परंतु असे बरेच शेतकरी बांधव आहेत की ते पात्र असून सुद्धा नुकसान भरपाईसाठी पात्र असून सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये अद्याप नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यात आलेली नाही. तर अशा सुद्धा सर्व शेतकरी बांधवांसाठी आता उद्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घोषणा होऊ शकते आणि नुकसान भरपाई जर मंजूर झाली तर पात्र म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील बत्तीस जिल्ह्यांमध्ये जे कोणी शेतकरी बांधव पात्र झालेले आहेत तर त्या सर्व शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम ही देण्यात येईल. आणि त्यानंतर मित्रांनो, जो खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे जो की मंजूर झालेला आहे, आपण या अगोदर अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेतकरी बांधव पात्र ठरलेले आहेत, परंतु म्हणजे पात्र झालेले आहेत, पीक विम्याची रक्कम मंजूरही झालेली आहे, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मात्र ती जमा झालेली नाही. याला जबाबदार पीक विमा कंपन्या असतील किंवा सरकार असेल, हे दोन्हीही कितपत जबाबदार आहे हे त्यांचं त्यांनाच माहीत आहे, परंतु रक्कम ही जमा झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढली जाते आणि त्यानंतर त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम ही मंजूर केली जाते. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल किंवा दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, हे दोन्ही पीक विमे मंजूर झालेले आहेत, परंतु ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप मात्र जमा झालेले नाही. तर अशा शेतकरी बांधवांसाठी सुद्धा उद्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला जाऊ शकतो आणि जर हा निर्णय घेतला तर त्या सर्व शेतकरी म्हणजे मंजूर झालेल्या प्रत्येक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी असेल की त्यांना खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल किंवा चोवीसचा पीक विमा असेल तर तो त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या सर्व योजना आहेत तर या सर्व योजनांची उद्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणत्या योजनेची को किती घोषणा होते किंवा कोणत्या योजनेची महत्त्वपूर्ण अशी घोषणा केली जाते यावरती सर्व डिपेंड राहील. म्हणजे उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये जर या योजनेची घोषणा केली गेली तर आणि तरच हा या योजनेचा आपल्याला लाभ भेटेल. तसेच कर्जमाफीचा महत्त्वाचा मुद्दा आहे, तर कर्जमाफी सुद्धा उद्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर या सरकारने कर्जमाफी घोषित केली तर आणि तरच आपल्याला कर्जमाफी होणार आहे, अन्यथा जर उद्या सरकारने कर्जमाफी घोषित केली नाही तर शेतकरी बांधवांवरती खूप वाईट वेळ येईल किंवा शेतकरी बांधवांवरती वाईट वेळ येऊच नये. परंतु जर सरकारने असं केलं तर शेतकरी बांधवांनी एकजूट व्हायला हवं, शेतकरी बांधवांनी एकता दाखवायला हवी आणि आपल्या हक्कासाठी लढायला हवं. परंतु असं होणार नाही, कारण महायुती सरकार नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांना दिलेला शब्द नक्कीच पूर्ण करेल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही उद्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नक्कीच करेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.